यज्ञ, कंस एक एक राक्षस पाठवत होता आणि ते सगळे राक्षसांना कृष्ण मारत सुटलेला.
ना.
मग तो अजून रागवायचा, अजून एक नवीन असुर पाठवायचा. मग एकदा काय झालं की व्योमासुर नावाचा एक राक्षस होता. हा, तो कशात एक्सपर्ट होता माहिती आहे?
कशात?
तो वेगवेगळी रूपं घ्यायचा, म्हणजे कोणाचंही रूप घेऊ शकायचा आणि त्यात तो एकदम हुशार होता. मग एकदा काय झालं, कंस म्हणाला की तू तरी जा, तू तरी काहीतरी कर, आणि असं करून व्योमसुराला पाठवलं. मग व्योमसुरला माहिती होतं की सगळे जे गोपी आहेत, कृष्ण, कृष्णाचे फ्रेंड्स, त्यांना खेळायला खूप आवडतं, वेगवेगळे खेळ खेळायला, त्याच्यामध्ये ते रमून जातात आणि खूप आवडतं, त्यात मजा करतात, ते आवडतं ना त्यांना.
रमून म्हणजे?
मग त्याने काय केलं, आधीच गोपीचं रूप घेतलं एका छोट्या मुलाचं आणि तो त्यांच्या ग्रुपमध्ये मिक्स झाला आणि त्यांना सांगितलं की तो रोज एक एक नवीन गेम शिकवायचा, नवीन खेळ शिकवायचा. मग ते लोकांना, त्या गोपींना तो आवडायला लागला की ह्याच्याकडे ना रोज नवीन नवीन खेळ असतात. मग सगळ्यांना सगळे त्याला सारखे सारखे बोलवत राहायचं खेळायला.
काय?
काही रोज नवीन नवीन खेळ शिकवतो ना, मग त्यांना आवडायचा तो. असंच मग तो एक दिवशी त्यांचं ठरलं की आता आपण ह्याला घेऊन कृष्णाबरोबर खेळायला जाऊया. आणि कृष्णाला सांगितलं की हा बघ, हा आहे ना, हा खूप छान छान खेळ शिकवतो, आज पण याच्याकडे काहीतरी नवीन खेळ आहे. तर कृष्ण म्हणाला ठीक आहे, खेळूया आपण. तर तो जो व्योमासुर असतो ना, तो गोपीचं रूप घेतलेलं असतं, तो सांगतो चला आता आपण एक नवीन खेळ खेळूया. आपण आहे ना सगळ्यांनी दोन गटात विभागायचं. हा, मग एक गट जो असणार त्यांनी बनायचं मेंढ्या, हा, आणि एक गट जो असणार त्या सगळ्यांनी बनायचं आहे मेंढपाळ, म्हणजे त्यांना चरायला नेतात ना ते. आणि त्या एका गटाने त्या दुसऱ्या गटाला पकडायचं, म्हणजे मेंढपाळाने मेंढ्यांना किंवा शेळ्यांना पकडायचं. तर मग शेळ्या सगळ्या जे बनलेले असतात ते पळायला लागतात इकडे तिकडे आणि मेंढपाळ त्यांना पकडायला पळायला लागतात. आणि असे ते दोन ग्रुप एकमेकांना हे करत असतात, पकडापकडी सारखं खेळत असतात. मग तो व्योमासुर तेवढ्या वेळात काय करत असतो, तो मेंढपाळांच्या ग्रुपमध्ये असतो. तर तो एकेकाला पकडून कृष्णाचं चल पकडलं, आता तुला मी वेगळीकडे ठेवणार, असं करून एक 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 कृष्णाच्या मित्राला आणि तो एका गुहेत घेऊन जातो.
गुहेत म्हणजे?
गुहा असते तिथे, केव असते एक. तर एकेकाला चल तू आऊट झाला, मग त्याला घेऊन गेला त्या गुहेत अडकवलं, म्हणजे बंद करून ठेवलं. मग दुसऱ्याला, मग तिसऱ्याला, असं करून कृष्ण म्हणतो अरे माझे फ्रेंड सगळे कमी कसे होत आहेत, माझे मित्र एक एक कुठे जात आहेत.
तर मग आहे ना, तो ठरवतो हा जो नवीन मुलगा आलाय ना आमच्यात, ह्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. म्हणून कृष्ण लक्ष ठेवतो त्याच्याकडे की काय करतोय हा नक्की. त्यात कृष्णाला कळतं की एकेकाला घेऊन जाऊन हा गुहेत बंद करतोय. कृष्णाला खूप राग येतो, माझ्या मित्रांना गुहेत कशाला बंद करतो, हा कसला खेळ आहे. म्हणून तो जातो आणि सगळ्या मित्रांना सोडवतो. आणि जसं तो मित्रांना सोडवतो आणि कृष्ण परत येतो, तर हा जो व्योमासुर असतो ना तो रागवतो, कारण कृष्णाने कशाला असं केलं. मग तो स्वतःच्या खऱ्या रूपात येतो आणि मोठा, एकदम मोठा राक्षस बनतो. कृष्ण म्हणजे बाकी सगळे मित्र असतात ते घाबरतात, ओरडायला लागतात राक्षस राक्षस, आणि ते पळून जातात इकडे तिकडे. आणि मग कृष्णाची आणि त्या व्योमसुराचं मोठी लढाई होते. आणि त्या लढाई कृष्ण, कृष्णच देव बाप्पा आहे ना.
कोण जिंकलं?
कृष्णाला आधीच माहिती असतं की हे एक एक येणार आहेत, मला त्रास देणार आहेत. मग त्यामुळे कृष्णाने सगळ्यांची सोय करून ठेवलेली असते. आणि मग तो व्योमसूरला मारतो आणि परत एकदा कंस रागवतो.